बारामतीत झालेल्या विमानाचा अपघातात अजितदादा गेले ही बातमी ऐकून महाराष्ट्रामध्ये प्रचंड शोकाला पसरली होती. पण या विमानाचा अपघाताचं खरं कारण जेव्हा समोर आलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला सगळ्यात मोठा धक्का बसला. विमानाचा अपघातात काय चूक होती, काय कारण आहे ही विमान अपघात होण्याविषयी ही बातमी समोर आल्यानंतर महाराष्ट्राला दुसरा सगळ्यात मोठा धक्का बसलाय. सकाळी जेव्हा एक विमान बारामतीमध्ये ज्याचा अपघात झाला अशी बातमी आली, सुरुवातीला सांगितलं गेलं अजितदादा पवार यांच्यात बसलेले होते, त्यांची प्रकृती चिंताजनक आहेत, त्यांना हॉस्पिटलमध्ये हलवलं. पण काही वेळातच अचानक त्यांचा मृत्यू झाल्याची दुसरी बातमी समोर आली. महाराष्ट्राला पहिला बस धक्का बसलाच होता. सुरुवातीला वाटलं विमानात काहीतरी बिघाड झाला असेल किंवा धावपट्टी दिसत नव्हती किंवा वातावरणात काही बदल झाल्यामुळे काही विषय झाला असेल. पण याचं खरं कारण भलतंच निघालं. कारण की अपघाताच्या शेवटच्या दहा सेकंदामध्ये काय घडलं याची माहिती स्वतः डी जी सी ए या सरकारी संस्थेचा अहवाल आता आलेला आहे. शेवटच्या दहा सेकंदात विमानचालकाने एअर ट्रॅफिक कंट्रोलला काय सांगितलं आहे, शेवटचा संदेश नेमकं काय होतं, खरंच या विमानाचं इंजिन खराब झालं होतं का, मशीनमध्ये काही बिघाड झाला होता की वैमानिकाची काही चूक होती का, का तिसरंच काहीतरी आता याच्यामध्ये होतं, सगळं सत्य उघड झालं. घडचा अपघात होता, काही कारण होतं, पण नेमकं या अपघाताच्या शेवटच्या क्षणी नेमकं काय घडलं, कोणाची होती चूक, अपघाताच्या आदल्या रात्री काय झालं होतं, या प्रकरणाची कोणती ती तिसरी शक्यता आहे, काय आहे अपघाताचं खरं कारण, चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. अठ्ठावीस जानेवारी सकाळचे आठ वाजले होते. बारामतीचा गजूबावी परिसरात अचानक एक मोठा स्फोट झाला आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला. टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज येत होती, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या विमानाचा भीषण अपघात. सुरुवातीला बातमी समजली दादा जखमी, पण काही तासात बातमी येते जिथे महाराष्ट्राच्या काळजात ठोका चुकतो, ती बातमी म्हणजे Ajit Pawar यांचा दुर्दैवी मृत्यू. सगळ्यांना प्रश्न पडला होता की हा अपघात नेमका कसा झाला, विमानतळापासून फक्त पाचशे फुटावर हा विमान कसं कोसळलं, ब्लॅक बॉक्समध्ये काय समोर आलं, काय सांगताय दादांचे शेवटचे शब्द, काय होते आज्ञा रात्री, विमानसोबत काय झालं होतं, खरं कारण काय असेल, याची शक्यता आता समोर आली आहे. अठ्ठावीस जानेवारी सकाळी हा जो आहे तो अपघात घडला होता, पण याच्या आदल्या दिवशी रात्री अजितदादा निघण्याच्या प्रचंड तयारीत होते. राजकारण सगळीकडे तापलेलं होतं. मुंबई महापालिकेच्या निवडणुका नुकत्याच झाल्या होत्या, पण जिल्हा परिषद आणि पंचायत समित्याच्या निवडणुकीचा धुराळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उडत होता. अजितदादा पूर्ण ताकदीने मैदानात उतरले होते आणि अठ्ठावीस तारखेला बारामतीमध्ये त्यांच्या चार सभा होत्या. सकाळी आठ वाजता मुंबईमधून दादा निघाले होते. विमानात त्यांच्यासोबत सुरक्षा रक्षक, एक पीए आणि दोन पायलट होते. दादांच्या चेहऱ्यावर थकवा अजिबात नव्हता. उलट निवडणुकीच्या रणनीतीचा एक वेगळंच स्टेज होतं, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. इकडे मुंबईत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आपापल्या बैठकीत व्यस्त होते. कोणालाही या संकटाची पुसटशीही कल्पना नव्हती. हे विमान सकाळी निघालं, पण कोणालाच माहिती नव्हतं या विमानाचा पुढे जाऊन काय होईल आणि संपूर्ण महाराष्ट्राला हादरा देणारी घटना करेल.
खरं तर हा अपघात नेमकं का घडला आहे, त्यातही काही कारणं दडलेली आहेत. ती कारणं नेमकं काय आहेत, काय ब्लॅक बॉक्समध्ये समोर आलंय, अहवाल काय आलाय, काय तपासणी केली, खरं तर याची कारणं जी आहेत ती आपल्याला समोर येणारच आहेत. पण खरं तर ही घटना सत्तावीस तारखेला म्हणजे काल रात्री जी आहे ती याची खरी तर सुरुवात झाली होती. अठ्ठावीस तारखेला सकाळी अपघात झाला, पण काल रात्री म्हणजे सत्तावीस जानेवारीच्या रात्री अजितदादा आपल्या मुंबईतील निवासस्थानी होते. दुसऱ्या दिवशी बारामतीत चार मोठ्या सभा म्हणजे आज सभा असल्यामुळे काल ते लवकरच त्या ठिकाणी याची नियोजन करत होते. जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समित्या या निवडणुकीमध्ये दादाचा दंड ठोकून उभे होते की आज सकाळी सहा वाजता उठले, त्यांनी आयुष्यातही विचार केला नव्हता की हे आपलं शेवटचं उठलं असेल आणि आपले कायमचे डोळे मिटावे लागतील. त्यांनी नेहमीप्रमाणे आपला चहा घेतला असेल, फाईल चेक केल्या असतील. कुणालाच वाटत नव्हतं की त्यांची ही मुंबईतली शेवटची सकाळ असेल, पुन्हा त्याला मुंबईला कधीच येता येणार नाही. सकाळी साडेसातला विमानतळाकडे आपल्या गाडीतून निघाले. त्यांच्यासोबत त्यांचे खास पीएसओ आणि स्वीय सहाय्यकही होते. विमानतळावर आणण्यावर त्यांनी चार पाच हे विमान त्यांच्यासाठी सज्ज होतं. पायलटांनी विमान तपासलं आणि सकाळी आठ वाजता विमानाने आकाशात झेप घेतली. ती विमानाची शेवटची झेप होती. मुंबईचं आकाश धूसर होतं, पण बारामतीकडे हवामान स्वच्छ होतं. पण म्हणतात ना, वादळापूर्वीची शांतता फार भयानक असते. इकडे राजकारण हे अजितदादांच्या भोवती फिरत होतं. मुंबई महापालिकेच्या निवडणुका देखील अजितदादांनी प्रचंड प्रयत्न केले होते. राजकीय वर्तुळात चर्चा होती की निवडणुकीनंतर अजितदादा मोठा निर्णय घेणार आहेत. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यासोबत देखील त्यांच्या गाठीगुटी वाढल्या असतील. दुसरीकडे शरद पवार आणि सुप्रिया सुळे हे देखील आपल्या प्रचारात व्यस्त होते. पण या सगळ्या नियतीने एक वेगळीच कहाणी लिहून ठेवली होती. नियतीच्या मनात अजितदादांचा शेवट आजच होणार होता, पण कोणाला कल्पना नव्हती. विमान जेव्हा पुण्याच्या हद्दीत शिरलं तेव्हा दादांनी त्यांच्या पीएला शेवटच्या सभेच्या भाषणाबद्दल काही सूचना दिल्या होत्या. ते उत्साहात होते. त्यांना ठाऊक होतं की बारामतीची जनता त्यांच्यावर प्रचंड प्रेम करते. जसजसं बारामती जवळ येत होती, बारामती विमानतळापासून अवघ्या काही किलोमीटर असताना विमानाचा आवाज बदलू लागला. खरं तर ही घंटा हा अपघात होणार होता त्याची सुरुवात काही किलोमीटर आधी झाली असावी. पुण्याच्या हद्दीत विमान शिरलं, बारामती काही अंतरावर होती. तेवढ्यात विमानाचा आवाज बदलू लागला. खरं तर डीजीसीएचा रिपोर्ट आला, त्या रिपोर्टमध्ये विमानाचा अपघातात सगळं होणार होतं, पण अपघात होणं अजून बाकी होतं. विमानतळ लँडिंग म्हणजे उतरण्याच्या दिशेने हळूहळू खाली येत होतं. परिसर दिसत होता. उंची आता हजार फूट राहिली होती. हजाराची नऊशे फूट झाली, आठशे फूट झाली आणि अचानक पायलटे पायलटे मेडेचा कॉल दिला. मेडेचा कॉल दिला म्हणजे आणीबाणीची किंवा अपघाताची स्थिती निर्माण झाली असा त्याचा अर्थ होता. मग नेमकं असं काय घडलं असताना मेडे कॉल दिला? काय बिघडलं होतं तिथं? विमानाचा उजवा भाग अचानक खाली झुकू लागला होता. वैमानिक विमानात सर्व करण्याचा प्रयत्न करत होता, पण तिकडे काही गोष्टींनी प्रतिसाद देणं बंद केलं होतं. विमानातील दादांच्या सुरक्षा रक्षकाला आता जाणीव झाली असेल की काहीतरी विपरीतता घडणार आहे. खाली जमिनीवर शेतात काम करणाऱ्या लोकांनी पाहिले की विमान अतिशय कमी उंचीवरून उडतो आहे. त्याच्यातून दोन निघताना दिसत होता. ते विमान अतिशय अनियंत्रित खाली येताना दिसत होतं. लोकांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली, कारण की प्रत्येकाला माहिती होतं की त्यांचे लाडके दादा आज बारामतीत येणार होते. काही विधानसभेला जाणार तर काही जण त्यांच्या प्रचारात करणार होते, काही जण तर वेगळं नियोजन करत बसले होते.
विमान दूरवरून वेगाने येताना दिसलं. काही लोकांच्या तोंडचं पाणी पळालं आणि काही क्षणात ती विमान दृश्य डिसृष्टी मिळहात कोसळलं. विमान कोसळताच शेतात काम करणारे शेतकरी धावले. सुरुवातीला बातम्या आल्या की त्यांची प्रकृती नाजूक आहे, पण दादा वाचू शकतात. विमान कोसळल्यानंतर सुप्रिया सुळे, पार्थ पवार दिल्लीहून निघाले होते. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण जे सत्य घडलं ते भीषण होतं. त्या भीषण आगीमध्ये कोण वाकले याची कल्पना येत नव्हती. डीजीसीआयने पडताळणी सुरू केली. अपघाताची पडताळणी करतात, त्याचं कारण शोधतात. तिकडून पंतप्रधानांनी देखील त्या ठिकाणी स्वतः याची माहिती घेतली होती. उच्चस्तरीय चौकशीचे आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिले होते. सगळेजण हादरले होते. सगळे मंत्री आता त्या दिशेने गेले होते. तोपर्यंत इकडे महाराष्ट्रातला बडा नेता गमावला गेला होता, जो अतिशय लोकप्रिय होता. असं नेत्याचा असा अपघाती मृत्यू होणार हे राजकारणाचं मोठं नुकसान आहे असं म्हणावं लागेल. पण याचं मागचं कारण होतं ते खरं तांत्रिक बिघाड होतं की कोणाची चूक होती की तिसरंच काहीतरी होतं, याची कारणे म्हणून तपासणीमध्ये तपासणी केली करण्याची बाब आता सुरू आहे. लवकरच याचं आता कारण उघड होणार आहे. पण अजितदादांनी आपल्या शेवटच्या संदेशात काय सांगितलं? राजकारणातील किती वाद असले तरी एक कार्यकर्ता आणि नेता आज तुमचा नेमका आता काय मत आहे? कारण तुमच्यामध्ये काय शक्यता आहेत? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.